जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव आणि पॉझिटिव्हिटी दर कमी होताच जिल्ह्यातील पहिली ते चौथी पर्यंतच्या सर्व माध्यमांच्या शाळा सोमवारपासून सुरू करण्यात आलेल्या आहेत. प्राथमिक शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थी आणि पालकांमध्ये मोठा उत्साह यावेळी दिसून आला. अमरावती जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि खासगी शाळांमध्ये इयत्ता पहिली ते चौथी पर्यंत एकूण 1,70,328 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शासनाने 1 फेब्रुवारीपासून प्रत्यक्षपणे ऑफलाईन पद्धतीने शाळा सुरू करण्यास परवानगी दिली होती, परंतु जिल्ह्यातील कोविड पॉझिटिव्हिटीचा दर 30% गेल्याने सर्व शाळा तसेच महाविद्यालय बंद करण्यात आले होते. मात्र आता कोविड स्थिती पूर्णतः नियंत्रणात असून पॉझिटिव्हिटीचा दर फारच कमी झाल्याने जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी सोमवारपासून शाळा सुरू करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार जिल्ह्यात प्रतिबंधात्मक नियमावलीचे पालन करून जिल्ह्यातील शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. अखेर सोमवारपासून जिल्ह्यातील शाळा सुरू झाल्यामुळे पालकांनी समाधान व्यक्त केले आहे.
माझी मुलगी होलीक्रॉस इंग्लिश प्रायमरी स्कूलमध्ये आहे. गेल्या 2 वर्षापासून कोरोनामुळे मुलींची शाळा बंद होती. मुलींमध्ये खूप उत्साह आहे नवीन सरकारने शाळा सुरू करण्याबाबत सांगितल्यामुळे आणि त्यांना शाळेबद्दल उत्साह आहे. मित्रमैत्रिणीची भेट होणार आहे, त्यामुळे त्यांना पहिल्याच दिवशी ते खूप आनंदाने शाळेत हजर राहिलेले आहे.
आता आजपर्यंत ज्या शाळा 2 वर्षापासून बंद होत्या त्या आज सुरू झालेल्या आहेत. त्याबद्दल आम्हाला सर्वांना, पालकवर्गांना, विद्यार्थ्यांना, सर्वांना आनंद होत आहे व यापुढे महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी ही शाळा कंटिन्यू अशीच चालू ठेवावी व जी स्कूल बस किंवा व्हॅनला जी परमिशन दिलेली नाही आहे त्यांनी ते चालू करावी, कारण प्रत्येकांना स्कूलमध्ये पोचून देणे हे शक्य नाही आहे. त्यामुळे तरी मी सर्व महाराष्ट्र गव्हर्नमेंटला व शिक्षण अधिकाऱ्यांना हे सांगू इच्छितो की त्यांनी ही स्कूल कंटिन्यू अशीच चालू ठेवावी व त्यांनी स्कूल बसला परमिशन देऊन त्या स्कूल बस चालू कराव्या.
आणि आजपासून ऑफलाईन शाळा सुरू झाली आहे याची आम्हाला फार आनंद होत आहे, याचा फार खुशी आहे आणि आमच्या मुलीला पण फार चांगला वाटत आहे. ऑफलाईन क्लासेसमध्ये मुलांचा अभ्यास चांगला होतो, ऑनलाईनमध्ये तितकं मन लावून आमचे मुलं अभ्यास करत नव्हते आणि आजपासून शाळा सुरू झाली याची आम्हाला फार आनंद आहे.
जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या शासकीय, निमशासकीय, खासगी व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळा सुरू करण्याबाबतची नियमावली जाहीर करण्यात आली आहे. शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी हात धुण्याची व्यवस्था, स्वच्छता व इतर सुरक्षा विषयक उपाययोजना करणे बंधनकारक करण्यात आले आहे. तसेच शिक्षकांसाठी कोरोना लसींचे दोन्ही डोस बंधनकारक करण्यात आले आहे.
जे आता गेली 2 वर्ष आपण कोरोनाच्या प्रादुर्भावाने सगळेजण त्यामध्ये रखडले गेलेलो आहोत, कारण की याचा जो इफेक्ट पडला आहे तो प्रत्येकावर पडलेला आहे आणि खूप नुकसान झालं आहे. आणि विशेषतः आम्हाला तर आमच्या विद्यार्थ्यांचं नुकसान वाटतं आहे. अतिशय छोटी छोटी मुलं आहेत आणि आमची प्राथमिक शाळा आहे आणि जो बेस असतो तो इथूनच असतो. तर गेली 2 वर्ष आम्ही म्हणजे अभ्यास घेतला, परंतु त्याचं काय झालं आहे की गुगल मीटवर पाहिजे तेवढं इफेक्टिव्ह अभ्यास होत नाही आणि तो जो अभ्यास आहे आम्ही कंप्लीट करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु आता जेव्हा शाळा सुरू होते आहे आणि ही जेव्हा त्यांना गुगल मीटवर बातमी दिल्या गेली, अतिशय आनंद झाला त्यांना, खूप उत्साहित होते ते आणि एक प्रकारचा त्यांनी जल्लोषच केला म्हणायला हरकत नाही. आणि आज जेव्हा ते शाळेमध्ये येतात आहे तर त्यांचा जो उत्साह आहे तो द्विगुणित झालेला आहे आणि भरपूर संख्येने. पण आम्ही सोशल डिस्टन्सिंगचं पूर्ण पालन करून म्हणजे एकेका बेंचवर एकेका मुलाला बसवलेला आहे, त्यांना सगळ्या सूचना आधी दिल्या होत्या, पालकांना सूचना दिल्या आणि जे काय असेल म्हणजे त्यांच्याकडून संमतीपत्र घेतले. कुणालाही आम्ही जबरदस्ती केलेली नाही आहे शाळेमध्ये येण्यासाठी, होऊ शकते कोणाला ताप असू शकते, सर्दी असतील, ते सुद्धा सांगितलं आहे की त्या विद्यार्थ्यांनी शाळेत यायचं नाही. आणि जर कोणाला जर आम्हाला इथे आढळलं तर त्यांना म्हणजे थर्मल स्कॅनिंग वगैरे सुरू आहेच, जर कोणाला आढळलं तर त्यांचीसुद्धा आम्ही व्यवस्था शाळेमध्ये केल्याच गेलेली आहे. आणि मुलांचा उत्साह असल्यामुळे आता जो काही त्यांचा अभ्यासक्रम राहिलेला आहे किंवा भरपूर झालेला आहे, पण त्याची पुन्हा आम्ही रिव्हिजन करणार आहोत, सराव करणार आहोत आणि जो अभ्यास राहिलेला आहे तो पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितच करणार आहोत. आणि जे काही पालन आहे सगळ्यांनी जर याचं पालन केलं तर निश्चितच शाळा अशाच प्रकारचं चालू राहणार आहे आणि हा जो कोरोना आहे या जगातून नष्ट होणार आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.